आज गडचिरोली बदलतंय. आज आपल्या गडचिरोलीला एक मोठं शहर म्हणून या ठिकाणी मान्यता मिळते. आमदार साहेबांनी सांगितलं खरं आहे. आता गडचिरोलीत ट्रॅफिक वाढलेला आहे, ट्रॅफिक सिग्नलची व्यवस्था करावी लागणार आहे, पण त्याच वेळी गडचिरोलीला एक आउटर रिंग रोड करण्याची आवश्यकता आहे. येत्या काळामध्ये आम्ही गडचिरोलीमध्ये आउटर रिंग रोड करू, जेणेकरून सातशे जास्त ट्रॅफिक आउटर रिंग रोडवर जाईल आणि त्यामुळे गडचिरोलीमध्ये आज जी काही वाहनांची आवजावक आहे ती योग्य पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की या गडचिरोलीला Gateway of South India करायचं आहे. Gateway of South India म्हणजे दक्षिण भारताचं प्रवेशद्वार हे गडचिरोलीला आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या गडचिरोलीमध्ये एक एअरपोर्ट देखील आम्ही करणार आहोत. त्याची सगळी तयारी झाली आहे. मी तुम्हाला सांगतो, पुढच्या तीन चार महिन्यामध्ये या एअरपोर्टच्या निर्मितीला देखील आम्ही सुरुवात करून टाकू, हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो.